वा सावंतवाडी या वेबसाईटचं लॉन्चिंग करण्यात आलं. मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करत या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी निवृत्त इन्कम टॅक्स कमिशनर विवेक बात्रा, सेवानिवृत्त IAS अधिकारी SM Raju, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, सावंतवाडीचे माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, मुख्याधिकारी सागर साळुंखे, जर्मनी येथील उद्योजक ओंकार कलवडे, केदार जाधव, आयुर्वेदिक डॉक्टर मीनल बिरंबोळे आदी उपस्थित होते.
I am really बहुत खुशी भी आज ऑनरेबल मिनिस्टर श्री दीपक सर आज इसको ट्री प्लांटेशन का जो किया था. हम बताऊंगा कि world class health centre, wellness centre Mister Vivek ji ला रहा है with the blessings of honourable minister. And उसमें जो करंट मेडिकल साइंस में particularly chronic kidney disease, chronic kidney stone बार बार आ रहा है लिथोट्रिप्सी करने का बावजूद, और पैंक्रेटाइटिस और लिवर सिरोसिस. एक लिवर सिरोसिस ट्रांसप्लांट करने में एक आदमी को मिनिमम 50 लाख रुपए लगता है, वो भी अपना लीवर दिए तो. लेकिन हमारा आयुर्वेदा इतना पावरफुल है कि 10 दिन से एक महीना में ही वो रिकवरी मालूम हो जाएगा. अभी ये अनइन्वेंट किए थे and honourable union minister Shri Shripad Naik sir, उनको मैं कुछ हेल्थ ट्रीटमेंट करने के बाद में वही खुद पब्लिक आने के लिए का करके भारत सरकार फंडिंग करके इसको लिया आया science when I was in service itself. So अभी हमारा मिस्टर विवेक जी सर का द्वारा जो ये करके इसको इस सावंतवाड़ी एंड एंटायर एरिया को जो आदमी को होप्स खत्म हुआ है उसको होप्स देना है, ये करके डेवलप कर रहा है. सो इसलिए अगेन मैं ऑनरेबल मिनिस्टर सर को मैं धन्यवाद देता हूँ ये अपॉर्चुनिटी मिस्टर विवेक को देने के लिए और हमको भी ये देने के लिए. Thank you very much sir.
Thank you very much for the words of encouragement. May I update you on the progress of the health center?
That the earlier structure has been repaired, cleaned nicely. About 1,500 more trees and plants have already been planted in the center. The new swimming pool is coming up. I mean, the old structure is being upgraded with new tiles, new equipment, steam, sauna, jacuzzi, all facilities are coming up. And we have a very accomplished local HOD, Meenal ji, who's a Ayurvedic doctor. Meenal ji, why don't you come here? And by say 5th of September, 7th of September, hopefully before Ganpati or just after Ganpati, we would be able to start with about 8 rooms with all facilities. A small, nice restaurant will also start by middle of September or after Ganpati. Thank you very much once again, Honorable Sir. And we look forward to a long-lasting association with the local community here. Our portal, vasawantwadi.com, should be able to highlight Sawantwadi as a tourism destination worldwide, in the process generating lots of opportunities, lots of employment. On behalf of India Biz family, on behalf of vasawantwadi.com, I take this pleasure. Hindi में ट्राई करता हूँ। मैं इस वक्त पे आपका शुक्रगुजार हूँ कि आपने हम लोगों को सावंतवाड़ी में इनवाइट किया, पर्सनली यहाँ पे सबसे मिलाया, एक तरह से ऑनर किया और हमें एक मौका दिया सावंतवाड़ी के लिए कुछ करने का। हम लोग हेल्थ सेंटर को एक टॉप क्लास हेल्थ सेंटर बना रहे हैं, जिसमें लोकल रेजिडेंट्स के लिए और बाहर से आने वाले गेस्ट और टूरिस्ट के लिए हेल्थ एडवाइजरी, वेलनेस फैसिलिटी सब अवेलेबल होगी। And best thing that I would like to say मेरे यहाँ के लोकल दोस्तों को that you really lucky to have a leader like him, जिनका हर पल हर टाइम सावंतवाड़ी के लिए और बेटर और बेटर कैसे करें, उसको इम्प्रूव और अच्छा यहाँ क्या कर सकते हैं, यहाँ का ग्रीन और इको कैरेक्टर इस रीजन का मेंटेन करते हुए, unlike other places like Goa and all, जहाँ इलीगल कंस्ट्रक्शन है, साहेब ने हमेशा इको फॉर्मेट पे ध्यान दिया है कि यहाँ का लोकल प्रिस्टीन कैरेक्टर हमेशा मेंटेन होना चाहिए। Thank you very much sir for giving us this opportunity and हम आपको इंश्योर करते हैं कि अच्छा करेंगे, आगे बहुत कुछ करेंगे, लोकल लोगों के साथ मिलके करेंगे, एम्प्लॉयमेंट जनरेशन के लिए, टूरिज्म प्रमोशन के लिए इस रीजन में जो बेस्ट हमसे हो पाएगा वो हम ज़रूर करेंगे। Thank you very much, grateful.
उपस्थित असलेले आदरणीय विवेक बात्राजी, आदरणीय SM Rajuji, वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष सुनीलजी दुबळे, सावंतवाडीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय पोकळे, आमचे मुख्य अधिकारी, त्याचप्रमाणे त्यांच्या इथं जे युनिट होणार आहेत त्याच्या इन्चार्ज डॉक्टर आणि आमचे सर्व इथं उपस्थित नागरिक, पत्रकार मित्रांनो, खरं तर हा कार्यक्रम 4 वाजता होता. आज दिवसभर वेगवेगळ्या ठिकाणी मला जायला लागलं आणि त्याच्यामुळे उशिरा यायला येऊ पोचू शकलो, याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. I am telling them that I was out of Sawantwadi and the program was proposed at 4 o'clock, but I could not reach here. Vivek Batraji हे इन्कम टॅक्सचे कमिशनर होते आणि त्याच्यामधून रिटायरमेंट घेऊन त्यांनी टुरिझममध्ये एक वेगळं पाऊल टाकलं. त्यांनी ओये काश्मीर, no what is the name, Wah Kashmir, Wah Kashmir नावाची साईट सुरू केली. आणि काश्मीरमध्ये आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला अनरेस्ट होती त्या काळामध्ये त्यांनी काश्मीरमध्ये पहिलं पाऊल टाकलं आणि आता काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी त्यांचे टुरिझमचे प्रोजेक्ट चालू आहेत आणि विशेषतः पर्यावरणपूरक असे ते प्रोजेक्ट आहे. सावंतवाडीमध्ये जे आपण हेल्थ पार्क सुरू केलं, अनेक वर्ष ते चालवणारं कोणी एक सक्षम असं व्यक्ती किंवा संस्था मिळालेली नव्हती. आमच्या CEO साहेबांनी सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि एक असं हेल्थ सेंटर की जे केवळ पर्यटकांना तर सुविधा देईलच, परंतु आपण ज्याला मास्टर ट्रेनर्स म्हणतो असे मास्टर ट्रेनर्स तयार करेल आणि ते एक सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून पुढच्या काळामध्ये उदयाला येईल. आणि हे करत असताना याचं अपग्रेडेशन करण्यासाठी लागणारा सगळा खर्च हा त्यांची कंपनी करते आणि जगामध्ये जे उत्तम असे हेल्थवर आपण ज्याला हेल्थ स्पा म्हणतो ते देणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना त्यांनी एंगेज केलेलं आहे. आणि सावंतवाडीचं नाव या निमित्ताने आयुर्वेद ट्रीटमेंटसाठी मानलंच जातं, परंतु पुढच्या काळामध्ये हे हेल्थ पार्क सुरू झाल्यानंतर पंचकर्म हे जे आपलं प्राचीन आयुर्वेदिक ज्ञान आहे हे ज्ञान जगापर्यंत पोहोचू शकेल. आयुर्वेद पंचकर्म आणि केरळमध्ये मिळणारी ट्रीटमेंट ही दोन वेगळ्या तऱ्हेची आहे. केरळमध्ये त्यांची स्वतःची एक आयुर्वेदचं त्यांना परंपरा लाभलेली आहे आणि पंचकर्म हा आपल्या आयुर्वेद जे आपलं आपण शिकतो BMS ज्याच्यामध्ये करतो आणि जे आपलं पारंपरिक आयुर्वेद आहेत, जे ग्रंथ आहेत त्याच्यामधलं पंचकर्म हे एक सायंटिफिक पंचकर्म आहे आणि ते आणि जगभर असलेल्या वेगवेगळ्या थेरपीज याचं कॉम्बिनेशन केलं जाणार आहे. आदरणीय SM Raju साहेब हे रिटायर्ड IAS officer आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी काही संशोधन केलं, ते स्वतः डॉक्टर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आपल्या वडिलांवर ट्रीटमेंट करताना संशोधन केलं आणि ज्यांच्या किडनी फेल झालेल्या आहेत त्यांनासुद्धा ते नवजीवन देऊ शकतात. इथं आल्यानंतर त्यांना निर्माण होऊ शकेल. आज आयुर्वेदिक ट्रीटमेंटच्या निमित्ताने सावंतवाडीचं नाव जगभर होऊ शकेल आणि ते विवेक बात्राजींना मी मनापासून शुभेच्छा देतो की आज वहा सावंतवाडी ही वेबसाईटसुद्धा ते लॉन्च करतायत. सावंतवाडी शहर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची पूर्ण माहिती ही त्यांच्या वेबसाईटवर असणार आहे आणि त्यांच्याकडे येणारे वेगवेगळे जगभरातले पर्यटक ही साईट बघून सावंतवाडीमध्ये येतील अशी मला खात्री आहे. अतिशय सुंदर असं आपलं शिल्पग्राम आहे. ते सुंदर असलं तरी ते सुरू होण्यामध्ये खूप अडचणी होत्या. या अडचणी दूर करून त्यांनी लवकरात लवकर हे प्रकल्प सुरू करावे याच्यासाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. And I expect you to start it before Ganesh Chaturthi, because all the people from Konkan who stay outside Sindhudurg come to Konkan during Ganesh Chaturthi, and I wish that at least few of them could take that treatment from you during Ganpati days. So whatever is ready now, you should go ahead with that. And I hope that you will call me for the inauguration very soon. Thank you, thank you very much. आपल्या सर्वांना मी आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि घर घर तिरंगा हा कार्यक्रम आपण सर्वांनी सहभागी होऊन यशस्वी केल्याबद्दल सुद्धा आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.